इचलकरंजीतील प्रस्तावित न्यायसंकुल पूर्ण होण्याची गरज आहे. त्यासाठी राज्य शासनाकडून अनुदान मिळवण्यासाठी अंदाजपत्रक तयार करून अहवाल पाठवावा. मे महिन्यापर्यंत न्यायसंकुलाचं काम पुढं सरकणं आवश्यक आहे, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी दिले. इचलकरंजीतील नियोजित न्यायसंकुल आणि न्यायाधीश निवासस्थान उभारण्याच्या जागेची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. इचलकरंजीतील रिंग रोडवर नियोजित न्यायसंकुल आणि रुग्गे मळ्यात न्यायाधीश निवासस्थान उभारण्यात येणार आहे. या जागेची पाहणी करण्यासाठी आज उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अमित बोरकर इचलकरंजीत आले होते. त्यांनी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडून न्यायसंकुल जागेचा नकाशा आणि न्यायसंकुलाच्या आरक्षित जागेची पार्श्वभूमी जाणून घेतली. यावेळी न्यायमूर्ती बोरकर यांनी न्यायसंकुलाची ग्रीन इमारत उभारण्यासाठी महापालिका, बार असोसिएशन, सार्वजनिक बांधकाम विभागानं गतीनं काम करण्याचे निर्देश दिले. तसंच बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं अंदाजपत्रक बनवण्यास सांगितलं. त्यानंतर न्यायमूर्ती बोरकर यांनी न्यायाधीश निवासस्थानाच्या प्रस्तावित जागेला भेट देऊन काही सूचना केल्या. शिवाय इचलकरंजी बार असोसिएशनला भेट देऊन इचलकरंजीतील वकिलांशी संवाद साधला. यावेळी बार असोसिएशनचे राजीव शिंगे, डी एम लटके, विश्वास चुडमुंगे, संजय गजबी, सुनील कुलकर्णी, अरुण बडवे, व्ही डी जाधव उपस्थित होते.